माणसाच्या छाती इतकं इथं गवत आलं होतं हो का, त्याच्यामध्ये असली वेज केलेत मोठी मोठी उंदरानं. आता काय माहित आहे ह्याच्यामध्ये साप असतात का उंदरा असतात. हो का, एवढी मोठी मोठी असले वेज केलेत. इथं जवळ बसू सुद्धा वाटत नव्हतं, पावसामुळे एवढं गवत आलं होतं की बस. हे आता बघा कसलं साफ साफ वाटायला लागलंय, हे फवारून मस्त चकाचक झाले. आणि आता हे पेटवून दिल्यावर तर एकदम मस्त झाले. आता ही छोटं छोटं राहिलेलं काय आता ही जरा पायानं तुडवून हे चांगलं होऊन जाईल. आणि हे रान पेरण्यासाठी आम्ही त्या ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं होतं, मग आता ती शेताची पाहणी करण्यासाठी आलेत बघा इकडं. हे आमचं म्हणणं यायला लागलंय की हे रान पेरायला जमल का नाही, मग ते त्या ट्रॅक्टरवाल्यालाच आता पेरणाऱ्या समजल, म्हणून मग आता त्यांना बोलवून घेतलंय आणि ते दोघं जण चर्चा करायलेत. आता ही रान काही जरा थोडं जास्त गदळ आहे म्हणायलेत, मग रुटर करायचंय का असं डायरेक्ट पेरायचंय, आता ती चालू आहे विचार त्या दोघांचा. बघूत आता नंतर ट्रॅक्टरवाला आता कधी येते. आपली घरची वस्तू नसली ना हे असं सगळ्यांना विनंती करत राहावं लागतंय, या बाबा आमची पेरणी करायची म्हणून. काय आपण फुकट करत नव्हतं तरी पण आता त्यांना विनवावं तर लागतंयच, टायमाला या बाबा करा बाबा म्हणून. काय हे आता आज आलेत बघायला, दोन चार दिवस झाला आम्ही त्यांच्या मागं होतो की या आणि बघून जावा, हे रानाचं आम्हाला काय करायचं काही समजेना गेलं होतं, कारण खूपच गदळ झालं होतं. रान उघडं असल्यामुळं गवतानं बुर होऊन गेले. फवारण्या बी केला तर एका ज्या साईडला गव फवारणी करायचं राहिलं ते आणखी तण उगवायच लागले. मग आता काय त्यांनी सांगतील ती करावं लागेल का रुटर. रुटर म्हणल्यानंतर त्याला भरपूर पैसे लागतात ना. आता एकतर रुटर करायचं नंतर पेरणीला त्यांना काय आपलं पैसे घ्यायचं काम आहे, रुटर बी केलं आणि पेरणी बी झालं तर. मग आता ही काय म्हणतात बघू, नंतर तुम्हाला सांगते. ट्रॅक्टरवाल्याचं म्हणणं आहे की हो का हे रान व्यवस्थित पेरायला येत नाही आम्हाला, हे रान चार एकर आहे, ह्याच्यातलं एक एकर करडी पेरायचे. मग त्यांचं म्हणणं आहे की करडी ही तीन इंचच फक्त खोल पेरली जाते आणि ज्या त्याच्याहून जास्त जर खाली खोल गेलं तर मग ती उगवत नाही म्हणा, मग ती रुटरच करावं लागते असं म्हणाले. आम्ही रुटर का वाचवत होतो की बघा चार एकरचे बाराशे रुपयानं केवढे होते पैसे. मग असं डायरेक्ट पेरलं असतं तर काय असं फिरवून हे गवत काढलं असतं वाटत होतं. आणि ही गावातून एक औषधाची बाटली होती, ह्यांनी मिरा एका तर आणल्यानंतर का आणली होती, त्याच्यानं काहीच गवत मेलं नाही, काही काँग्रेस वगैरे असंच राहिलं. मग आता ही एवढं गवत खरंच पण नंतर बी असायचं म्हणलं तर अवघड आहे. मग मला वाटायला लागलंय की हे खरंच रुटर करून टाकावं, एकदाच पेरून टाकावं असं वाटायला लागलंय. आता मग राहूच देते मी आज. आता ही गवत काढत बसायचं मला पण खूप कंटाळा आलाय. आणि हे बघा मी आता हे सोयाबीनचं खळं केलेल्या ठिकाणी हे असं थोडं थोडं गुळी राहिलंय आणि ते बघा मी जाळ लावून दिलाय. इथं माझा विळा विसरलाय, जळून जाईल. आणि हे असं जाळ लावून दिले, ह्याच्यानं काय होतंय पाणी धरून राहते आणि व्यवस्थित पुढचं पीक येत नसतंय. मग जास्त गुळी एका ठिकाणी जमत नाही, मग ती विस्कटून टाकण्याच्या ऐवजी मग मी ही जाळ लावून दिले. आता ही सगळं करून ठेवलंय. गेल्या वेळेस आमच्या मालकाने हे जाळ लावून दिलता आणि हे माझे झेंडूची फुलं सगळी जाळून टाकले होते. आता पण अजून फुटलेत, फुलं यायलेत त्याला पण, पण अजून काही पाणी वगैरे दिलं नाही. एवढ्या उन्हाचं मी हो का हे सगळं गुळी पेटवून दिलंय. आता हे सगळे मी तिकडं गवताचे ढिगारे टाकलेत आणि त्या ढिगाऱ्याला जाळ प्रत्येक ठिकाणी काही काडी लावत बसायची नाही म्हणून हे बघा हे असं मी मोठं लाकडाला जाळ लावलाय आणि मी ही तिकडल्या गवताला असं जाळ लावून देणार आहे. हो का, हे असं कोण कोण आपापल्या शेताने काम करते त्यांनी मला सांगा बरं. काय माझं चुकत असले ते पण सांगा. हो का, हे असं लावलंय मी आता जाळ. दिवसभराचं काम झाल्यानंतर आम्ही आलोय गाव गावाकडं आणि हे जरा थोडं गुळी जे मशीन आमचं पसरलं होतं का ते मला ढीग घालायचंय, जरा थोडं वरी चढवायचंय, कारण की हे साईडचं रान रुटर करून घ्यायचंय. मग ह्यांनी म्हणले मला हे थोडंसं वडू लाग. मग मी आले तर हे काही कशी आरामशीर झोप चालू आहे ह्या गुळीमध्येच. आता ही रोज वरी चढून नाचून हे पण बघा गुळीचा खराबा करते. ह्याला आता हाड उठ, आराम चांगला चालू आहे सगळं वाटोळं करायला.
आत्ता वाजलेले आहे चार आणि आम्ही निघतोय गावाकडं. हे बघा, ह्या काटेरी झुडपातून कसं सूर्यनारायण दिसतोय थोडा थोडा. आणि मला आहे घरी थोडंसं काम, त्याच्यामुळे मी लवकर निघणार आहे आज. आणि काय आज काल दूध घेऊन गेलो होतो दूध डेअरीमधून, आणि म्हणून आज लवकर जरी गेलं तर चालतंय. दूध जर घ्यायचं असलं तर जरा थांबावं लागतंय, कारण दूध डेअरीला सात वाजताच दूध येतंय. म्हणून आज आम्ही लवकर निघणार आहे, आज दूध घेऊन जाणार नाही. मग ओके, भेटूया नंतर. रामकृष्ण हरी माऊली.